बहुजन विकास आघाडीची 10 वर्ष महानगरपालिकेत सत्ता होती.
गेल्या 20 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची ते सत्ता आहे. मधल्या गेल्या 5 वर्षामध्ये नगरसेवक बदलला होता, पण त्या नगरसेवकाच्या काळात देखील खूप चांगली कामं झालेली आहेत. परंतु गटार हा विषय आमचा 20 वर्षापासून पेंडिंग आहे.
दुर्लक्ष, सगळे दुर्लक्ष करतात, कोणी याच्यावर विचार करत नाही. आम्हाला तात्पुरता येतात आणि समजून जातात पाणी निघेल तुमचा निघेल, पण अजिबात निघत नाही. आज किती वर्ष आले, दरवर्षी हा पाणी येतोच आमच्या घरात.
तुमचे माजी नगरसेवक कोण होते?
सुषमा ना, सुषमा.
बहुजन विकास आघाडी.
हा.
मग त्यांनी तुमच्या व्यथा समजून घेतल्या नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काही.
काहीच नाही. हे पाणी कधीपासून तुम्हाला लागलं? पहिला तुंबायचा,
हे 2000 पासून तुंबायला लागलं पाणी.
त्याच्या आधी तुंबत नव्हता.
नाही, पहिला नव्हतं तुंबत. तसं 2000 पासून पूर्ण म्हणजे घरात अर्ध अर्ध घर, खिडक्यापर्यंत पाणी असायचं आमच्या घरात.
दरवर्षी आमच्या घरात, मी स्थानिक रहिवासी आहे इकडची, माझ्या घरात दरवर्षी पाणी घुसतं आणि सगळं साहित्य घरातलं म्हणजे लाकडी वस्तू सगळ्या खराब होऊन त्या फेकाव्या लागतात. आम्हाला 2-2, 4-4 दिवस पाण्यातच राहावं लागतं.
रोडला जे गटार आहे जिथे हे पाणी जातं त्या गटाराची हाईट गावापेक्षाही उंच आहे. मग इकडचं पाणी तिकडे जाईल.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. कालच आपण एक घटना घडलेली पाहिली की कशा प्रकारे विजेचा शॉक लागून एका लहान मुलाचा बळी गेला. असाच काहीसा प्रकार पुरापाड्यामध्ये सुद्धा घडू शकतो. आपण जर पाहिलात तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की हे नाळे आहेत आणि हे नाळे कशा प्रकारे खुले ठेवलेले आहेत आणि बाजूला शाळा आहे. असं असताना शाळेतून ज्यावेळेला विद्यार्थी जात असतात आणि एखाद्या विद्यार्थ्याचा तोल गेला आणि जर तो या पाण्यात पडला तर बुडून त्याचा मृत्यू होऊ शकतो. Vasai Virar शहर महानगरपालिका असं का करते, कशासाठी करते हे जाणून घेण्यासाठी आज आपण पुरापाडा या गावात आलेलो आहोत. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी खाली ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी हा नाळा आहे. हा नाळा गरज नसताना बनवलेला आहे आणि ह्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी पावसाचं पाणी जो आहे तो रिटर्न येतो. आपण जर पाहिलं तर अजून पाऊस पडलेला नाहीये तरी देखील या ठिकाणी ही अवस्था आहे. आपण जर पाहिलं तर बाजूलाच अंगणवाडीचं केंद्र आहे. असं असताना खऱ्या अर्थाने Vasai Virar शहर महानगरपालिकेत काम कशा प्रकारे कशा पद्धतीनं केलं जातं हे जाणून घेण्यासाठी आज आपण पुरापाड्यात आलेलो आहोत. आपल्या सोबत यावेळेला पुरापाड्यातील रहिवासी आहेत, जाणून घेण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करू. आता काय म्हणजे तुम्हाला त्रास काय होतो नेमका?
त्रास म्हणजे हे सगळे गटारं बांधलेले आहेत, ही सगळी छोट्या पाईपाने 2 फुटी पाईप टाकलेले आहेत, त्याच्यातून पाणी निघत नाही आणि पूर्ण पाईप भरून जातो आणि आमच्या घरामध्ये पण पाणी येऊन जातो.
हो,
त्यामुळे गटार इथून हा मार्ग बंदच करायला पाहिजे. पर्यायी मार्ग तो गटार मोठा खुला करून दिला असता तर चाललं असतं. ह्या दोन्ही त्या बिल्डिंगच्या त्या मेन रोडच्या त्या उघड्या आहेत त्या पण बंद केल्यात, पाणी निघणार कुठून?
ह्या ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या, हे कंस्ट्रक्शन वगैरे चालू होतं, त्यावेळी तुम्ही गावकऱ्यांनी विरोध केला नाही का?
बराच विरोध केला, पण कोणी याच्यावर दुर्लक्ष, सगळे दुर्लक्ष करतात, कोणी याच्यावर विचार करत नाही. आम्हाला तात्पुरता येतात आणि समजून जातात पाणी निघेल तुमचा निघेल, पण अजिबात निघत नाही. आज किती वर्ष आले, दरवर्षी हा पाणी येतोच आमच्या घरात.
तुमचे माजी नगरसेवक कोण होते?
सुषमा ना, सुषमा.
बहुजन विकास आघाडी.
हा.
मग त्यांनी तुमच्या व्यथा समजून घेतल्या नाही का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे कधी तुम्हाला विचार आला का पावसामध्ये तुमच्या?
विचारायला आले फक्त गटार लाईन बांधली, छोटी बांधून जातात, नवीन कॉन्ट्रॅक्टर येतात आणि काहीतरी थूक लावून जातात. ह्या पलीकडे काहीच करत नाही ते लोक.
आपण जाणून घेऊ आपल्यासोबत त्यावेळेला महिला. ताई, पावसाळ्यात काय त्रास होतो तुम्हाला?
आमच्या पूर्ण घरातच पाणी घुसतं.
हो,
मग सगळं लहान मुलं असतात, छोटी म्हणजे, आणि म्हणजे म्हातारे वयस्कर पण आहेत, मग त्यांना पण वरती घेऊन जावं लागतं. मग घरात जेव्हा पुरुष असतील तेव्हाच की नाही ते नेऊ शकतो आम्ही, पण दरवेळेस आमच्या 8-8 दिवस पाणी निघतच नाही घरातून.
हे पाणी कधीपासून तुंबायला लागलं? पहिला तुंबायचा,
हे 2000 पासून तुंबायला लागलं पाणी.
त्याच्या आधी तुंबत नव्हता.
नाही, पहिला नव्हतं तुंबत. जसं 2000 पासून पूर्ण म्हणजे घरात अर्ध अर्ध घर, खिडक्यापर्यंत पाणी असायचं आमच्या घरात.
मग जेव्हा तुमच्या घरामध्ये पाणी भरतं त्यावेळेला तुम्हाला इकडचे जे पहिले माजी नगरसेवक होते ते बघायला वगैरे यायचे का?
ते काय यायचे, बघायचे, फोटो काढायचे, काय पैसे द्यायचे थोडेसे, झालं, परत दुर्लक्ष त्याच्यावर, परत नाही यायचे.
दुर्लक्ष. आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे पाणी व्यवस्थित निघू दे एवढंच, आणि आम्हाला म्हणजे सुखसोयी काय पाणी घरात घुसतं याचीच म्हणजे जास्त दिक्कत आहे.
तुम्ही अंगणवाडीच्या शिक्षिका आहात, या पावसामुळे काय समस्यांना सामोरं जावं लागतं?
आता मी ऐकलंय की 2000 सालापासून इथे पाणी भरतोय, जवळजवळ आता 24 वर्ष झाली पाणी भरतोय. तर प्रशासनाने काहीतरी याच्यावर करायला पाहिजे, तोडगा काढायला पाहिजे. दरवर्षी आमच्या घरात, मी स्थानिक रहिवासी आहे इकडची, माझ्या घरात दरवर्षी पाणी घुसतं आणि सगळं साहित्य घरातलं म्हणजे लाकडी वस्तू सगळ्या खराब होऊन त्या फेकाव्या लागतात. आम्हाला 2-2 4-4 दिवस पाण्यातच राहावं लागतं, म्हणजे कंबरभर पाण्यातून उतरायचं बाहेर. आपण 4 दिवस घरात तर नाही राहू शकत, आपल्याला कामासाठी बाहेर पडावं लागतं. मी अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी इथे भरली जाते, इथे पूर्ण कंबरभर पाणी भरलं जातं. तर ती मुलं कशी येणार पाण्यातून किंवा आम्ही कसे येणार? आणि त्याच्यातून आम्हाला वेगवेगळे रोग होतात स्किनचे, कारण त्या सतत पाण्यात राहावं लागतं आम्हाला. तर ह्याच्यावर काही ना काही करायला पाहिजे शासनाने, काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. एवढी 24 वर्ष तुम्ही काहीच विचार नाही करत, काहीतरी विचार करा.
या संदर्भात तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कधी कळवण्याचा प्रयत्न केलात का? त्यांच्याकडनं तुम्हाला काय उत्तर आलं?
वरिष्ठांना सांगितलंय, म्हणजे मी जिथे कार्यरत आहे तर त्यांना सांगतोय की पाणी भरल्यानंतर आम्ही काहीच नाही करू शकत, इकडे येऊच नाही शकत. मग त्यांना आम्ही कळवतो की 3-3 4-4 दिवस इथे पाणी भरलेलं आहे, पण ते याच्यावर काय करणार? कारण इथे जे आहेत त्यांनी काहीतरी करायला पाहिजे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
खरं आहे, इकडे जे प्रशासन आहे ते यांच्याकडे लक्ष देत नाही. इथलं प्रशासन फक्त निवडणुकीच्या वेळेला येतं. काका पुढे या जरा. नेमका काय समस्या आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा नाळे जे बांधलेले आहेत ते गरज नसताना ते बांधलेले आहेत किंवा या सगळ्या गोष्टीचा सर्वे न करता या सगळ्या बांधल्या गेलेल्या आहेत. आता तुमची काय मागणी?
मुळात माझं म्हणणं असं आहे की कुठच्याही गोष्टीची लेवल ह्या गटाराची लेवल न करता गटार बांधली गेली आहे. मी फक्त ह्या इथंच म्हणत नाही, बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आज तुम्ही पाहिलं तिथे तर समोर तुम्हाला दिसते की तिथे मेन रोडला जे गटार आहे तिथे हे पाणी जातं, त्या गटाराची हाईट गावापेक्षाही उंच आहे. मग इकडचं पाणी तिकडे जाईल कसं, हा विचार गटार करताना करायला हवा होता. ती गोष्ट केली जाईल. परत ज्या ठिकाणी गटार जॉईन होते तो काटकोनामध्ये जॉईन होतो, तर काटकत जाताना समोर येणार पाणी गेल्यानंतर हे पाणी जाणार आहे आणि ती लेवलही मेंटेन होत नाही. जास्त पाणी पडलं तर उलट पाणी गावामध्ये येतं आणि त्यामुळे गावात जो पण मेन रोडचं पाणी जात नाही तो पण गावातलं पाणी हलत नाही. हा मुख्य प्रॉब्लेम आहे. मी 2010 ते 2015 या काळामध्ये इथे नगरसेवक होतो. त्यावेळी मी जन आंदोलनमधून होतो.
कोणत्या पक्षातून होतात?
त्यावेळेला मी हा जो रस्ता आहे गावातनं पद्मन नगरमध्ये जाणारा, त्या रस्त्याची सूचना केली होती की तिथे मोठं गटार बांधून, कारण तिथे खाडी जवळ आहे आणि त्यामुळे तिथे उतारही चांगला मिळतो, पाणी लगेच निघून जाईल. पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि हट्टाने हा रस्ता, हे गटार बांधलं गेलं, जे पुरापाडा गावाचे मुख्य रस्ता. त्यामुळे ही लेवल न मिळाल्याने उलट पाणी गावामध्ये येतं. ज्याला जास्त पाणी पडतं त्याला जे बाहेरून पाणी येतं ते गटार पूर्ण झाल्यानंतर ते पाणी पुन्हा गावात शिरतं आणि म्हणून गावातलं पाणी न हटण्याचं कारण ते आहे मुख्य. मग राहिलं पाणी ह्या छोट्या गटात जे निघेल त्याला वेळ लागतो. त्यामुळे मुळात जे पुरापाडा गाव ते पद्मनगर हा जो डिस्टन्स आहे मला वाटतं 170 मीटर वगैरे काहीतरी असेल, तर तिथे जर मोठे पाईप टाकले किंवा ओपन गटर करून जर स्लॅब टाकून केलं, चांगलं केलं तर गावात हा प्रश्न कायमचा संपेल असं माझं मत आहे.
खरं आहे. आपण जर पाहिलं तर अलीकडे निरी आणि IITचा अहवाल आला होता. अतिशय धक्कादायक हा अहवाल होता, कारण कुठेतरी या ज्या उघड्या आहेत त्या बंद केल्या गेलेल्या आहेत आणि जे नाळे आहेत जे मिठ्या नदीत जातात त्या नाळ्यांची जी तोंड आहेत ती कमी करण्यात आलेली आहेत. आपल्या सोबत यावेळेला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अभिजित सांगळे आहेत, जाणून घेऊया. अभिजितजी, काय भूमिका असणार आहेत? कारण आता आपण जर पाहिलं तर कुठेतरी विरोधक जे आहेत ते Vasai Virar शहरामध्ये आक्रमक होताना आपल्याला दिसत आहेत. यापूर्वी जर आपण पाहिलं तर बहुजन विकास आघाडीची 10 वर्ष महानगरपालिकेत सत्ता होती. कोण दोषी आहे, कोणामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या?
पहिली गोष्ट म्हणजे पुरापाडा गाव आणि चाळपेठ गाव हे आम्ही सगळे लहानाचे मोठे झालेले, याच गावांमध्ये वाढलेली मुलं आहेत. त्याच्यानंतर जर विचार केला तर गेल्या 20 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची ते सत्ता आहे. मधल्या गेल्या 5 वर्षामध्ये नगरसेवक बदलला होता, पण त्या नगरसेवकाच्या काळात देखील खूप चांगली कामं झालेली आहेत. परंतु गटार हा विषय आमचा 20 वर्षापासून पेंडिंग आहे. बऱ्याच ठिकाणी चाळपेठपासून जर सुरुवात केली तर पुरापाड्याच्या मुख्य नाळ्यापर्यंत गटाराची जेवढी बांधकामं झालेली आहेत ती सगळी ही आटोक्यात आलेलीच नाही आहेत. काही ठिकाणी ती 3 फूट खाली आहेत तर काही ठिकाणी ती 3 फूट वरती आहे. त्याच्यामुळे गटारातून येणारं पाणी हे एक सोयीस्कररित्या वाहिलंच जात नाहीये. त्याच्यानंतर जेव्हा पुरापाड्याचा गाळ साफ करण्याचा टाइम येतो तेव्हा पुरापाडा गावातला मयूर असो किंवा अजून कोणी असो, ते फोन करून JCB बोलवला जातो, JCBतून तो गाळ काढला जातो आणि मग त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये ते गटाराचं पाणी त्यातून वाहिलं जाते. परंतु जे हे नवीन गटाराचं काम आता केलेलं आहे, हेच गावकऱ्यांची समस्या माझ्यापर्यंत आली.
त्याच्यानंतर आल्यानंतर इथे मी व्हिजिट केलं. व्हिजिट केल्यानंतर गावकऱ्यांशी बोलल्यानंतर कळलं की ही नवीन गटाराची जी लाईन काढलेली आहे, ही नवीन गटाराची लाईन मुख्यतः त्यांनी काढायलाच पाहिजे नव्हती. गावकऱ्यांचा विषय असा होता की आमची जी गटाराची लाईन आहे जी जुनी, तीच गटाराची लाईन पुढे वाढवून मुख्य नाळ्याला जॉईन करायला पाहिजे होती, पण त्यांनी ती पूर्णपणे वाढवून ती मुख्य रस्त्याला इतक्या लांब डिस्टन्स पर्यंत तुम्ही बघू शकतात, या लांब डिस्टन्स पर्यंत ती वाढून समोरच्या गटाराला ती जॉईन केली. परंतु तिकडेही तुम्हाला मी व्हिडिओ म्हणजे तुम्हाला मी ते दाखवलं असेल, 3 फूट पाईप हा मुख्य गटाराच्या खाली आहे आणि मुख्य गटार हे 3 फूट वरती आहे. त्याच्यामुळे ते पाणी बॅक प्रेशरने येते आणि हे अशा प्रकारे हे पाणी सगळं बाहेर येतं. ही शाळा आहे, गावकऱ्यांचं येणं जाणं इथून असते, परंतु या अशा याच्यामुळे ते गावकऱ्यांचं येणं जाणं बंद झालेलं आहे. आणि म्हणजे पूर्णपणे ही गावकऱ्यांची जी जनसेवा आहे जी पूर्ण विस्कळीत झालेली आहे. त्याच्यामुळे आपण फक्त एवढीच महानगरपालिकेला एवढीच विनंती करतो, महानगरपालिकेचे सध्याचे जे इंजिनियर आहेत शेख नावाचे, ते त्यांना काही प्रश्नासाठी फोन केला असता उत्तर उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. हे आमचं काम नाही, इथे आम्ही लक्ष देणार नाही, हे आम्ही करणार नाही, अशा प्रकारे ही पूर्ण उत्तर आम्हाला मिळतात. त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न आहेत जे आमचे पुरापाडा गाव असो, चाळपेठ गाव असो, या पूर्ण प्रश्नांची उत्तरं आम्हाला महानगरपालिकेने लवकरात लवकर द्यावी एवढीच आमची.
या गोष्टीकडे आजपर्यंत इतक्या वर्षामध्ये महापालिकेने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. खाडींचे मधला भाग रुंद केलेला आहे, पण खाडीचे जिथे खाडीला पाणी मिळतं, समुद्राला मिळतं, त्या तोंडावरती अत्यंत म्हणजे एखादा माणूस अगदी गटार एवढं फक्त ओपन ठेवून त्यातनं पाणी जातं. त्याच ठिकाणी जर गटार ओपन केलं किंवा उघाडी बांधली तर हा माझ्यामते बराचसा प्रॉब्लेम इथला सुटून जाईल.
खरं आपण एकंदरीत जर पाहिलं तर निरी आणि IITचा अहवाल देखील हाच होता. असा असताना येणाऱ्या काळामध्ये अधिकारी काय बोध घेतील हे पाहण्यासारखं ठरेल, परंतु कुठे ना कुठेतरी पावसाळ्यामध्ये हे सगळे विभाग जे आहेत ते प्रभावित ठरतात. याला जबाबदार कोण? गेल्या 10 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची Vasai Virar शहर महानगरपालिकेत सत्ता होती. मग बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांनी इंजिनियरांना विश्वासात घेऊन काम केलं नाही का? प्रश्न अनेक आहेत पण उत्तर मात्र काहीच नाही. असं असताना येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचे डोळे उघडतील का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.